हॅलो, झोपलाव नाही ना? एसी चालू आहे, थोडीशी थंडी लागत असेल, पण आता झोप मित्रांनो सर्वांची उडवतो, कारण निश्चित ज्या तऱ्हेनं शाहिरांनी या ठिकाणी कार्यक्रमाचं सादरीकरण केलेलं आहे आणि त्यांच्या मागोमाग शाहिरांचा एक शब्द आहे, भागाला भाग है ना, भागाला भाग आणि पाठीमागं लाग बुवा. पण तुमच्या आता मागणं आज येतोय बुवा. आता बुवा म्हणतात आज आयतवार आहे, है ना, आज आयतवार आहे. काय मरता रोज वसान खाऊन? एक दिवस जर भाजी खाल्ली तर बिघडतोय कुठं? रोज तुम्हाला हवाय कशाला आईतवार आईतवार. कधीतरी बुवा संडेला वडं मटण खाऊ नका, दाल भात खा एकदा तरी, है ना. आणि दुसरा मुद्दा, बुवा म्हणाले आज म्हणतात माझी बाय बुवा, अहो हा संसार नवरा बायकोचा आहे, मी आधी मायाची बाजू म्हणते बुवा, आज दोन तासासाठी का होईना आज तुम्ही माझा पती देव आहो, बरोबर आहे ना, आणि मी तुमची बुवा माघारी नाही. मग मग आता नवरा बायकोचं भांडण आता बुवाच म्हणले ना, म्हणतात लय काय काय त्या शब्दाला मान्य केले बुवानी त्यांनी आज बघा, आहे ना. म्हणजे चिमटा राजाच्या बुवा जो काढतो तो नेमका कुठेतरी लागतो मित्रांनो. पण बुवा म्हणतात आता आमचा भांडण आता जाऊ द्या बुवा, आता संसार नव्याने थाटू आपण, बरोबर आहे ना. कारण हा काय बुवा, हा बुवा खराटा काय आजवर एवढ्यावर थांबलेला नाही बुवा, अजून लय रडगाणा त्याच्यात बाकी आहे बुवा. आणि आता आता तुम्हाला बायकोचं ऐकायला लागल, कारण आता मला लाडक्या बहिणीचा पैसा भेटतायत बुवा, है ना. लाडकी बहीण बहिणीला द्यायचं आणि भावाच्याकडनं घ्यायचं, म्हणून बुवा आणि मित्रांनो बघा, या ठिकाणी शाहिरांनी ज्या पद्धतीने कार्यक्रम केलेला आहे त्याच या ठिकाणी अनुषंगानं मित्रांनो कार्यक्रम करतोय. पण तत्पूर्वी बुवा शाहिरांनी जो महत्वाचा या ठिकाणी मुद्दा आहे तत्पूर्वी बक्षीस घेतो मित्रांनो. या ठिकाणी प्रमोद गोवळकर, हर्षाली घोडे घोडे दादांच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या ताईंच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं बहारदार पारितोषिक आले, मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे शिगवण बंधू पन्हाळे राजापूर दादांच्या माध्यमातून शंभर रुपयाचं पारितोषिक आले आणि त्यांची या ठिकाणी फरमाईश आलेली आहे, तू मला अंगुराचा घेतो मित्रांनो, जसा जसा वेळ मिळेल तसा या ठिकाणी घेतो, मानाचा मुजरा करतो. तसेच शक्तीवाले कलगीवाले ओम नृत्य कला पथक कळकी नाचरे बालगुडेवाडी मनोहर येद्रे शाहीर आहेत दादा आमचे, संजय भांबीड, निलेश येद्रे, जयेंद्र नाकरे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं बहारदार पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे गुरुवर्य नामदेव मोरकर माऊलींचे शिष्य रोहित सुधाकर तुपट दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी शाहीर राजेश निकम बुवांचे चाहते आणि कट्टर राजेश निकमचे फॅन आहेत गणेश दादा गुरव, राकेश दादा गुरव, मनोहर दादा गुरव, आकाश दादा दळवी, गाव मोरडे, तालुका संगमेश्वर दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचे या ठिकाणी पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. तसेच या ठिकाणी ढोलक वादक नयन किरडवकर आणि नागेश दादा किरडवकर यांच्यासाठी सूरज दादा बेंडल यांच्याकडून शंभर रुपयाचा पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा मित्रांनो, महत्वाचा जो मुद्दा आहे, बाऱ्या तर मित्रांनो करायचीच, गाणी पण गायचीच आहेत, पण जो शक्तितुरा वाडावडिलांनी चालवत आणला बुवा, जे आपले आजपंज होऊन गेलं त्यांनी जो शक्तितुरा चालवला तो खरा शक्तितुरा हा प्रश्न उत्तराच्या आधारावर आधारावरती बुवा चालला. बरोबर आहे ना मित्रांनो? आता बुवा काय म्हणता, हे एमपीएससी शिकलेलं बरं, ह्यांच्या शिक्षणावर बोललं पण राग येतो. मला सांगा, जर एखादा एटीकेटी मरू द्या, काटा पण ज्याला पास होत नाही त्याला कोण पास करल का हो? करल काय? करल? एटीकेटी लांब राहिली, जो काटाव पण पास होत नाही त्याला कोण पास करल का? तर बुवा म्हणतात, बुवा उत्तर मान्य एकदाचा करा हो, हा टेकलीन बुवाने. बुवा माझ्या विषयाचं उत्तर तुम्ही ग्रंथ नका आणू, तुम्ही ग्रंथ आणू नका, पण जोपर्यंत बुवा माझ्या विषयाचं जे योग्य उत्तर आहे त्या उत्तरापर्यंत जरी बुवा नुसते पोचलात ना बुवा, बुवा हाडाचा जातीवंत बुवा शाहीर आहे, तुमचं उत्तर त्या दिवशी बुवा मान्य करेन. पण आज बुवा तुम्ही गलपाटलं, तुमचं उत्तर बुवा आज चुकलेलं आहे बुवा. म्हणून सांगतोय, अजून थोडीशी बुवा तुम्ही घासा, म्हणजे तुम्हाला माझं उत्तर सापडेल. आता राहिला विषय ते बघा, म्हणजे ते बोलून गेले की म्हणता तुम्ही पुढं काय बोलणार आहो मला माहिती आहे. बुवा ही तुम्ही पळवाट काढलेली आहे आणि तुम्ही काय एवढं मोठं कोण तिस्मीर खान लागून नाही आलो, एवढं कोण तिस्मार खान नाही तुम्ही. तुमचा विषय, तुमचा गेल्या वर्षीचा विषय कुठल्या शाहिरांनी नाही फोडला, म्हणून तुम्ही ह्या वर्षी विषय स्वतःच्या मनानं बदललात. जो कुठल्या मंडळाच्या नियमावलीत बसत तो त्याचा बुवा उत्तर तुम्हाला मंडळाला तुम्हाला काय द्यायचं असेल तर द्या. पण बुवा राहिला विषय शाहिरांचा आजचा जो विषय आहे बघा मित्रांनो, की शेती करताना कमरेला आकडी कोयती बांधून तू नांगर धर, म्हणजे तुला जोताच्या बैलांना, तुझ्या शेतात काम करणाऱ्या माणसांना आणि तुझ्या शेतभूमीला कोणत्याही वाईट शक्तीचा त्रास होणार नाही, असं नांगरी बळीराजाला वरदान कोणी दिलं ते सांगायचंय. खाली बुवांची टीप आहे की भगवान शंकर आणि खंडोबा सोडून उत्तर द्यावं. शाहीर बघा, या ठिकाणी माझ्या वाचनातून जो एक विषय या ठिकाणी जो गेलेला आहे तो बुवा मी आपल्यापर्यंत या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि निश्चित बुवा तुम्ही जाणकार आहात, त्याच्यामुळे जो विषय माझ्या वाचनातून गेलाय तुमच्या आजच्या विषयाचा जो भाग माझ्याकडे बुवा आलाय उत्तर सांगण्याचा प्रयत्न करतोय. बघा बुवा, विषय असा आहे बुवा की जो वंठी राजा नावाचा एक राजा होऊन गेला तो मित्रांनो सांगतो जरा दोन मिनिटं हा ऐका मित्रांनो. वंटी राजा हा एक असा शेतकरी ग्रामवासी होता जो शिवभक्त होता. त्यांना आपल्या बैलांना, जमिनीला आणि सहकार्यांना वाईट शक्तीपासून वाचवण्यासाठी भगवान शिवशंकराची आराधना केली. एकदा त्याने भोलेनाथाची कठोर परिश जी तपश्चर्या केल्यानंतर भगवान शिवशंकर त्याच्यावरती प्रसन्न झाले आणि त्याला असा वर दिला की तू शेती करताना जेव्हा आकडी कोयती बांधशील, तुझ्या शेतामध्ये नांगर धरशील, तेव्हा तुझ्यावर कोण आणि तुझ्या जमिनीवर, तुझ्या बैलांवर कोणत्याही वाईट शक्तीचा परिणाम होणार नाही. बुवा, ही तुमच्या विषयाची एक बाजू. दुसरा तुमच्या विषयाचा बुवा असा एक भाग आहे की भगवान शिवशंकर या ब्रह्मांडाचा जरी तो नायक असेल तरी त्याने तो अधिकार प्रत्येक गावातील चतुर्सीमेच्या मालकीला, म्हणजे प्रत्येक गावाच्या कालकीला, कालकाईला जिला आपण म्हणतो, त्या त्या भूभागापुरता बुवा मर्यादित तो मान भगवान शिवशंकरानं प्रत्येक गाव शिवाराच्या काळकीला दिला. आणि म्हणून मित्रांनो, आकडी आणि कोयती हा जो प्रकार आहे हा तुम्हाला घाटावर पाहायला मिळणार. आपला कोकणातला शेतकरी फक्त आकडी आणि कोयती बांधून शेतावर नांगर घेऊन जाईल. मग त्या मृग नक्षत्रामध्ये त्या मृग नक्षत्रामध्ये प्रत्येक गाव शिवाराच्या त्या काळकीला आपला शेतकरी राजा, आपला बळीराजा मृग नक्षत्रामध्ये मृगसालीचा आपण नैवेद्य तिला दाखवतो. आणि मग तो मृगसालीचा नैवेद्य दाखवल्यानंतर तिची पूजा अर्चा मनोभाव एवढ्यासाठीच करतो की आकडी आणि कोयती तू एवढ्यासाठी बांध की तू तुझ्या शेतामध्ये काम करत असताना तुझ्या बैलांना, तुझ्या शेत जमिनीला वाईट शक्तीचा त्रास होऊ नये, म्हणजे आकाशातून जी पडणारी वीज आहे त्या विजेपासून तुझं संरक्षण व्हावं, तुझं रक्षण व्हावं, म्हणून ती ती आकडी आणि कोयती तुझ्या कमरेला बांध. आणि बघा मित्रांनो, एक असा बुवा वास्तव आहे, एक असं वास्तव आहे की आकडी आणि कोयतीचा उल्लेख एवढ्यासाठीच बुवा तुम्ही केलाय किंवा मी पण करतोय. आकाशामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्यावेळेस वीज बाहेर चमकत असते त्यावेळेस आपण एखादी कुठची तरी लोखंडी वस्तू, एखादी लोखंडी पार म्हणा किंवा आणखी काही लोखंडी वस्तू असेल, ती मित्रांनो आपण आपल्या बाहेर अंगणामध्ये टाकून ठेवतो. आणि म्हणून त्या आकडी आणि कोयती एवढ्यासाठीच बांधली जाते, वाईट शक्तीपासून म्हणजे त्या विजेपासून त्या बळीराजाचं, त्याच्या बैलांचं, त्याच्यासोबत काम करणाऱ्या सर्व सहकार्यांचं आणि त्या शेत जमिनीचं वाईट नुकसान होऊ नये म्हणून बुवा आकडी आणि कोयती खास करून आपल्या कोकणामध्ये कमरेला बुवा बांधली जाते. हा बुवा तुमच्या विषयाचा माझ्या वाचनातून गेलेला उत्तर आहे बुवा. उत्तर संपला. जर बुवा मान्य असेल, तुम्ही वाचक आहात तर बुवा द्या. आणि आता बुवा खऱ्या अर्थानं तुमच्याकडे वळतोय. बुवा म्हणतात आज बाई बारी गोड केला न कशी बुवा. पंधरा जुलैला मित्रांनो आमचा झोंबाट परत आहे. कोकणातील युट्यूबर्स आयोजित रात्री जो मित्रांनो आमचा जंगी सामना झाला तेच आयोजक आमचे पंधरा जुलैला आदरणीय शाहीर विकासजी लांबोरे बुवा आणि शाहीर मी स्वतः राजेश निकम असा आमचा सामना मित्रांनो याच रंगमंचावरती ठीक रात्री आठ वाजता पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रात्री आमचा सामना रंगणार आहे मित्रांनो. तर सर्वांनी त्या सामन्याचा या ठिकाणी आनंद घ्यायचा आहे. बघा आता राहिला विषय शाहीर आणि सुंदर म्हणजे अगदी नादच नाही, म्हणजे वादच नाही. सुंदर बोल या ठिकाणी कार्यक्रम केला आणि म्हणून बुवा तुमच्या मागोमाग मागोमाग या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतोय. जो आयोजकांनी जो टायमिंग दिलेला आहे त्या टायमिंगमध्येच बारी मित्रांनो करतोय आणि थोडीशी मजा आपण आता सर्वांनी करायची. तुम्ही झोपलाव नाही ना? तुम्ही झोपलाव काय? आणि म्हणून बघा मुंबईमध्ये बघा मुंबईमध्ये प्रसिद्ध जो बीच आहे त्याचं नाव आहे जुहू. काय रे पोरांनो, मुंबईमध्ये प्रसिद्ध जो बीच आहे त्याचं नाव आहे जुहू. लांबरे बुवा चांगल्या बोले. आ आता कू आणि कू बुवा. आणि म्हणून बघा पहिला विषय पहिला विषय या ठिकाणी बुवा गातोय. बघा म्हणायचं आहे काय, हा शाहीराणी म्हणजे सुंदर अगदी त्यांनी म्हणजे माय माऊल्यांचा मान ठेवूनच या ठिकाणी बारी केली. मग बुवा आता पहिला मजेदार गमतीशीर विषय बुवा कसा आणलाय बघा मित्रांनो. आपण मिरगाच्या महिन्यात आपल्या कोकणामध्ये पद्धत आहे ना, आपण मिरगामध्ये राखण देतो, बरोबर आहे ना मित्रांनो. तर एक कुटुंब आहे, मग ती बायको नवऱ्याला काय म्हणते की आता राखण राखण कोणाला द्यायचे, कालकायला द्यायचे. मग आता कालकायला द्यायचे म्हटलं तुला काला कोंबडा लागेल, बरोबर आहे ना. मग ह्या काला कोंबडा लय कोंबडीना त्रास देतोय, सगळ्या कोंबड्यांना टोचा मारतोय, ह्याचा इन्काउंटर आज आपण करून टाकू. बुवा विषय कसा आणला बघा. अरे काढतोय कळी याचा देऊ बळी, हा काढतोय कळी याचा देऊ या बळी, खरी गरज हाय या काल्याची. हा काला कोंबडा लय कली काढतोय कोंबड्यांच्या, म्हणून म्हणतोय बुवा अहो काढतोय कली याचा देऊ बळी, खरी गरज हाय या काल्याची.
बायको नवऱ्याला सांगते ह्याचीच पहिली मान उडवा, मग नाही धडगत आज या साल्याची. बघा, नाही धडगत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची. नाही धडगर आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची.
नाही धडकत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची. नाही धडकत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची.
अरे काढतोय कळी याचा देऊ बळी, हो काढतोय कळी याचा देऊ बळी, खरी गरज हैया काल्याची.
नाही धडकत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची. नाही धडकत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची. नाही धडकत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची. नाही धडकत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची.
त्यानंतर या ठिकाणी शाहिरांनी स्तवन, अक्कलकोटवासी स्वामी समर्थांना शाहिरांनी स्तवन या ठिकाणी समर्पित केलं. शाहिरांचा गण बुवा, मी तुम्हाला एवढ्यासाठीच म्हणतो, तुम्ही मगाशी म्हटलं अरे बावा मी माणूस लय साधाय बुवा, मग मी पण काय पोचलेला, मी पण बुवा साधाच आहे, पण कधी कधी मला पण बुवा भादा थोडासा व्हायला लागतो बुवा. आणि शाहिरांनी मी मगाशी म्हटलं की ते गण फक्त राजे त्यांना माहितीये ह्याचा पायगुण चांगला आहे, आणि बोलले बुवाने मान्य केले ना, म्हणजे मोठ्या मनाने आज तरी त्यांनी त्यांचा मोठेपणा दाखवले नाहीत. आणि आजचा बुवांचा विषय, पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं नंबर बुवा, I love you बुवा. सुंदर बुवा विषय मांडला आज, सुंदर बुवा, हा सुंदर. पण झल्ली त्याची जाण ठेवा, त्याची जाण ठेवा ना तर याड काढीन शाप बुवा तुमचा, म्हणून तुम्हाला सांगतोय, नाही तर पौंत नाही बुवा, तुमच्या पायात खाली दोरखांडा बांधीन. म्हणून बघा हा बुवानी विषय गवळण बुवांची, गवळणीचा विषय बुवानी. हा गवळणीमध्ये बुवा म्हणतात, तुला सांगतोय हरी ऐकून घे तरी, तुला सांगतोय हरी ऐकून घे तरी, ठेवून जा ठेवून जाणीव, हे तुला बी असं हे कळना कसं, हाय बी जीव माझा, असा बुवांचा विषय होता. म्हणजे सुंदर बुवांचा बुवा कटिंग आणले बघा बुवांच्या विषयाची, म्हणजे गवळणीची. अरे ऐका तू हरी, बघा, अरे ऐका तू हरी ही वार्ता खरी, हे ऐका तू हरी ही वार्ता खरी, तू जाणला का भाव, हे ऐका तू हरी अरे ही वार्ता खरी, तू जाणला का भाव, मग तुझ्या नावा पुढं नेहमीच लागतय राधेच नाव, अरे तुझ्या नावा पुढं नेहमीच लागतय राधेच नाव.
ए तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेच नाव. अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेच नाव.
ऐका तू हरी ही वार्ता खरी, ऐका तू हरी ही वार्ता खरी, तू जाणला का भाव, ये
तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव, अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव, अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव, अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव.
ये
हो.
त्यानंतर त्यानंतर बुवा म्हणाले, मी बुवा आज म्हणजे मला मी, मी खरंच मी मी आज मनाशी निश्चयच केला होता. बुवा तुम्ही आज म्हणालात, पण राजेश बुवा समोरच्या शाहिरांपेक्षा आयोजकांच्या शब्दाला मित्रांनो मान देतो. आयोजकांनी माझ्या आधीच म्हणजे सांगितलं होतं की बुवा माय माऊली आजच्या कार्यक्रमाला आहेत बुवा, आणि म्हणून बुवा आज म्हटलं चला आज पहिला काय तो श्री गणेश आपणच करू, आज स्वतःमध्ये पहिले स्वतःपासून सुरुवात करू, बघू बुवा. पण बुवा मात्र लाईनीवर ते म्हणाले लय म्हणतात भांडतात बुवा, जर नवऱ्यान कांदाल काढला तर आताची बाई पण काही कमी नाही बुवा, हा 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 पेटून उठल बुवा. नारी शक्ती आमची पन्नास टक्के आता आरक्षण आपल्याला पण भेटलेलं आहे. काय माय माऊल्यानो, बरोबर आहे ना? झोपल्यावर नाही ना नवऱ्यानं काय माहिती काय पण करावं काय नवऱ्यान, बघा आपल्याला आरक्षण नाही, पन्नास टक्के अधिकार आपल्याला पण आहे आणि पन्नास टक्के त्यांना पण आहे. आणि म्हणून बघा <laughs> म्हणून एक मित्रांनो बुवांचा तो शब्द चांगला आहे, चांगला शब्द बुवांचा शब्द तो म्हणजे त्यांनी फेमसच केले नाही, कोणी बक्षीस दिला आज बोललं नाही, पैसा आलं पैसा आलं पैसा आलं पैसा आलं. मग बुवा बघा माणूस मगाशी मी म्हटल्याप्रमाणे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत धड आणि पड आहे ना, ही धडपड चालू आहे. हा धड खाली पडेपर्यंत पैसा कमावतोय, पण जाताना आलास नागडा जाशील उघडा, बरोबर आहे ना? त्या स्मशानात गेल्यावर कमरेचा करगोटा पण ठेवत नाहीत, काढून घेतात, वरती लावा, हा डीला लावा डीला. म्हणून विषय आणलाय बुवांचा आहे ना, पैसा आला. आता ऐका मित्रांनो, मजेशीर गमतीदार विषय आहे म्हणून म्हणतोय, संपवतो, शेवटचं गाणं घेतो, बारी बंद करतो म्हणून ऐका. बघा मग टाटा अंबानी बिर्ला झालं, बरोबर आहे ना? आज आपल्या भारत देशामध्ये ही नावं आपण अगदी अभिमानानं घेतो. अहो टाटा बिर्ला अंबानी झालं, मोठं मोठं ते पैसवाल, हो ना बरे बुवा. अहो टाटा अंबानी बिर्ला झालं, मग मोठं मोठं ते पैसवाल, नाही सोबत कोणाच्या गेलं. एवढा आपण पैसा कमवतो, सोबत काय जातो का हो मित्रांनो? म्हणून म्हणतोय की टाटा अंबानी बिर्ला झालं, मग मोठं मोठं ते पैसवाल, नाही सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतो पैसा आलं, नाही सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतो पैसा आला.
नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा आलं, नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा आलं.
ओ लांबोऱ्यानो, टाटा अंबानी बिर्ला झालं, मोठं मोठा ते पैसवाल, टाटा अंबानी बिर्ला झालं, मोठं मोठं ते पैसे वालं.
नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसे आलं. नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसे आलं. नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसे आलं. नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसे आलं.
आणि म्हणून लांबोरे बुवा माझा संपलेला आहे. एक जी फरमाईश आहे ती शेवटची या ठिकाणी दादांची घेतोय आणि या ठिकाणी माझ्या बारीची हा एक श्रद्धांजली या ठिकाणी मित्रांनो आलेली आहे. हा, एक श्रद्धांजली आलेली आहे आणि श्रद्धांजलीचा एक शेवटचा विषय घेतोय आणि या ठिकाणी बारी मित्रांनो थांबवतोय. मजा खूप झाली, पण त्याच्यामध्ये एक भावनिक विषय असा, आ हो देर गावी ही देर दे गावी वार्ता पसरता. कालच दादांचं निधन झालं आणि ज्यावेळेस ती बातमी संपूर्ण गावात पसरली, ऐका, देर दे गावी वार्ता पसरता, अश्रू लागले वाहू. त्या देर दे गावी वार्ता पसरता, अश्रू लागले वाहू. रमाकांत दादाना आपण श्रद्धांजली वाहू. रमाकांत दादाना आपण श्रद्धांजली वाहू. आणि एक शेवटची या ठिकाणी फरमाईश एक घेतो, बारी या ठिकाणी संपवतोय. अरे देवांचा तू देवर कान्हा, कसा नाही फुटला पान्हा. देवांचा तू देवर कान्हा, कसा नाही फुटला पान्हा. गंध प्रेम प्रीतीचे पसरले रे कान्हा. गंध प्रेम प्रीतीचे पसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले, तुझ्यासाठी हसणे मी विसरले.
विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले.
देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. गंध प्रेम प्रीतीचे पसरले रे कान्हा, गंध प्रेम प्रीतीचे पसरले.
विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले.
आणि म्हणून पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण या दाभोळ विभागातील सर्व माझ्या गावातील माझ्या ग्रामस्थांचे या ठिकाणी लाख लाख आभार मानतो. माझ्या आलेल्या रसिक राजाला देखील या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण वेळात वेळ काढून मित्रांनो आजचा हा कार्यक्रम हाऊसफुल करून दाखवलात. आणि म्हणून या ठिकाणी मित्रांनो जी काय वेडी बाकडी सेवा झाली असेल एक तुमचंच अजान लेकरू समजून ही चूक भूल पदरात घ्याल. आणि शाहीरनं देखील एक माझं सांगणं आहे बुवा, हा दोन तीन तासाचा खेळ आहे बुवा, जो काय बुवा असेल बुवा तुमचा आणि माझा खेळ तो फक्त या रंगमंचापुरता मर्यादित राहावा या अपेक्षा बाळगतो. तुम्हाला देखील तुमच्या पुढील वाटचालीसाठी बुवा लाख लाख शुभेच्छा देतो मित्रांनो. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजचा ही आजची ही माझी सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.